फ्रेंड्स, फौजी वाईफ युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, आज आहे शनिवार आणि मी आणि बापू आलो आहे मंदिरामध्ये, शनिदेवाच्या मंदिरात. बापू दर शनिवारी दिवा वगैरे लावतात. तर इथं बघा, ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे एंट्रीलाच गेटच्या वरती. आणि त्यानंतर इकडं बघा, समोरच बापूचं चाललंय दिवा वगैरे लावायचं काम शनिदेवाच्या मंदिरामध्ये. आणि इथं बघा, वरती पण आहे मूर्त्या वगैरे आहेत छान. इकडं भस्म वगैरे असतं, अगरबत्त्या वगैरे, धूप वगैरे. आणि त्यानंतर बापू इथं आणतात तेल वगैरे आणतात बापू आणि काही एक दिवा लावतात आणि काही शनिदेवावरती टाकतात. आणि दर्शन वगैरे घेतलं आता बापूने मस्तपैकी. आणि इकडं बघा, समोरच साईबाबांची सुद्धा मूर्ती आहे मस्तपैकी. त्यानंतर इथं बघा, हे पंडितजी आहेत. इथं बघा, घंटा वगैरे आणि बापू चालले समोर. आणि इकडच्या साईडला बघा, तुम्हाला अगोदर दाखवलं, पलीकडच्या साईडला गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि इकडच्या साईडला देवीची मूर्ती आहे इथं. आणि हे झाड बघा, झाडाला किती सुंदर असं त्यांनी हे केलेलं आहे, ओढण्यांचं असं हे केलेलं आहे मस्तपैकी. त्यानंतर इकडे बघा, समोरच गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे. आणि चला, आता बापू गेले समोर, तर आपण पण समोर. तर आता इथं बघा, मस्त सुंदर असं इथं मोठंच मोठंच मंदिर आहे. त्यानंतर इथं बघा, मस्त महादेवाची पिंड वगैरे आहे बघा मस्त. आणि इथं बघा, वरती महादेव, गणपती बाप्पा आणि पार्वती माताची पण मूर्ती आहे इथं. मस्तच आहे. ते साफसफाई चालू आहे त्यांची, त्या गुरुजींची साफसफाई वगैरे करता येते, त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं काढून ठेवलं आहे. त्यानंतर इकडं बघा, हे गुरुजी आहेत इथं बघा. त्यानंतर इथं मस्त अशा कृष्णाच्या मूर्ती वगैरे आहेत छान. दर्शन वगैरे घेऊ आपण. इकडं हे पूर्ण सगळ्या देवांचे इथं मूर्त्या वगैरे आहेत. त्यानंतर इथं बघा, हनुमानजीची मूर्ती आहे, राम, सीता, लक्ष्मण सगळ्या तिघांची चौघांच्या इथं पण मूर्त्या आहेत. इकडं बघा हे. त्यानंतर इथं बघा, रथ वगैरे आहे, कृष्णाचा वगैरे रथ आहे बघा इथं मस्तपैकी असा. त्यानंतर इथं बापूने हनुमान चालीसा वगैरे पठण केले. इथं मोठी अशी बजरंगबलीची मूर्ती वगैरे आहे. बापू इथं आल्यानंतर हनुमान चालीसा वगैरे पठण करता दर शनिवारी. त्यानंतर इकडं आणखीन देवीची वगैरे मूर्ती आहेत मस्त. बापूने गंध लावला आणि आता मला पण गंध लावताय. आता बापूने गंध वगैरे लावला इथं मस्त. बघा, मूर्ती किती मोठी आहे. आता फायनल आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे. याच्या अगोदर आम्ही येतानीच पिंपळाला पण दिवा लावला होता, है ना बापू? चला तर चला, आता आपण प्रसाद घेऊ. तिथं गुरुजी आम्हाला डेली जेव्हा पण आम्ही येतो तेव्हा गुरुजी आम्हाला प्रसाद देते इथं. इकडे चला ना. आणि हे बघा, इकडं पण आणखीन आहे थोड्याशा मूर्ती वगैरे आहे महादेवाची.
तर इथं बघा मस्तपैकी महादेवाची मोठीच मूर्ती आहे इथं. त्यानंतर इथं पिंड वगैरे आहे, साफसफाई चालू आहे त्यामुळे त्यांनी अर्ध स्वच्छ करून ठेवले आहे. बघा कसल्या भारी भारी अशी मूर्ती आहे इथं. काल ती मातीची पण मूर्ती आहे मोठीच. पाणी नाही का बापू बकेटीत? तर इथं पाणी वगैरे मस्तपैकी बघा छान. चला तर इकडं समोर बघा ही बाबाजींची गाडी वगैरे आहे. तर आता फायनली आम्ही मंदिराच्या बाहेर इकडं आलेलो आहे. इथं प्रसाद वगैरे घेतो आता. तर आज ते पंडितजी नाही आहेत, तर ह्या त्यांच्या मला वाटतं असेल त्यांच्या इथल्याच, तर त्या प्रसाद देत आहे. तर इथं बापूला प्रसाद वगैरे दिला. प्रसाद वगैरे घेतला आहे आणि आता फायनली आम्ही निघालो आता बघा घराकडे. इथं बघा इथं स्टेप बेसिंग वगैरे पण आहे आणि इथं आहे चप्पल स्टँड. इथं ते आम्ही चप्पल वगैरे काढलेला होता. बघा आमची स्कूटी इथं पार्क केलेली आहे आणि समोरच मंदिराच्या समोरच इथं रोड आहे. आणि आता इथं बापूने आमची स्कूटी वगैरे आम्ही पार्क केलेली होती आणि आता दर्शन वगैरे झाले, आता निघालो आम्ही घराकडे. आज दिवा लावायला थोडंसं वेळच झाला होता, कारण बापूंना ड्युटीवरून यायलाच वेळ झाला होता, त्यामुळं लेट झालं. तर मग बापू मग आम्ही म्हटलं चला मग आता चाललोच होतं, तर रस्त्याने पाणीपुरीच इथं खूप टेस्टी पाणीपुरी असते, तर म्हटलं चला आता पाणीपुरीच खाऊन जाऊ जाताना. तर मस्तपैकी इथं आलो आणि इथं घेतले बघा आम्ही पाणीपुरी. तर मला आवडते पाणीपुरी, त्यामुळं मी इथं पाणीपुरी घेतली माझ्यासाठी. बापूला म्हटलं खा, तर बापू म्हटले नाही नको तू खा. आणि मग नंतर बापूला आवडते दहीपुरी, तर मी पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर बापूंनी घेतली बघा इथं दहीपुरी. तर बापूंनी दहीपुरी वगैरे खाल्ली मस्तपैकी छान. इथं टेस्टी अशी दहीपुरी आणि पाणीपुरी देता. तर इथली पाणीपुरी आणि दहीपुरी आम्हाला खूपच आवडते. आम्ही डेली खायची असली तेव्हा इथंच पाणीपुरी दहीपुरी खाण्यासाठी येतो. आणि त्यानंतर बघा मग पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर मग आम्ही आलो घरी. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फौजी वाईफ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.